काम नाही. पावली टाका नाही न बाई, इथं कैला जायचं काम नाही, इथं कैला जायचं काम नाही, इथं कैला जायचं काम नाही. अन पावली टाका नाही न बाई, इथं कैला जायचं काम नाही. हो, चला चला विहीनबाई आपण फिरायला जाऊ.
चला चला
विहीनबाई फिरायला जाऊ. फिरायला म्हणजे कुठं? हॉटेलात गरमागरम भजी घ्यायला. हा. चला चला विहीनबाई आपण फिरायला जाऊ आणि हॉटेलात जाऊन गरमागरम भजी खाऊ. त्या हॉटेलात आहे तुमचे भाऊ. कोण आहे हॉटेलात? भाऊ बसलेले आहे त्याचे. पण पैसे काढा नाही न बाई, इथं कैला जायचं काम नाही. हो, पैसे काढा नाही न बाई, इथं कैला जायचं काम नाही, इथं कैला जायचं काम नाही, इथं कैला जायचं काम नाही. अहो पावली टाका नाही न बाई, इथं कैला जायचं काम नाही. हो, आता विहीनबाईला हॉटेलात नेलं आणि याच्या पुढचा कार्यक्रम विहीनबाईला घालील म्हटलं न्हावू. विहीनबाईला न्हावू, विहीनबाईला न्हाणं पुन्हा करावं लागेल ना.
विहीन बाईला घालून.
विहीनबाईला घालील म्हटलं न्हावू, शॅम्पू लावून करू केस मऊ मऊ. लय कडक झाले, किती दिवस झाले धुतलीच नाही, म्हणून मग शॅम्पू लावून थोडस मऊ मऊ करू. पोपाळा नाही न बाई, इथं कैला जायचं काम नाही. अहो पोपाळा नाही न बाई, इथं कैला जायचं काम नाही, इथं कैला जायचं काम नाही, इथं कैला जायचं काम नाही. अन पावली टाका नाही न बाई, इथं कैला जायचं काम नाही. हो, नाणं झालं, हॉटेलही झालं. विहीनबाईला घेईन म्हटलं कपडे. आता कपडे घ्यायचे तर खूपच जुनी पद्धत आहे, कपडे तर घ्यायच लागते. विहीनबाईला घेईन म्हटलं कपडे, आणि विहीनबाईचं नशीब येईल, कपडेवाल्याचे दुकान नव्हते उघडे. घ्या रे घ्या, कपडेवाल्याचे दुकान नव्हते उघडे. बरं नाही तर नाही, जीन्स पॅन्ट घाला नाही न बाई, इथं कैला जायचं काम नाही. अहो जीन्स पॅन्ट घाला नाही न बाई, इथं कैला जायचं काम नाही, इथं कैला जायचं काम नाही, इथं कैला जायचं काम नाही. अहो पावली टाका नाही न बाई, इथं कैला जायचं काम नाही. हो, जाऊ दे, झालं नाना धुणं झालं, पावन चार कपडे सगळं झालं, काहीच नाही बाई, हाले ना डुले. वीण वीण बाईला लावू म्हटलं वाटे. आता काही सगळं झालं ना, काही राहिलं का? त्या रस्त्यानं लावू, जेवायचं तर कामच नाही.
विहीन बाईला लावू म्हटलं वाटी, तिथंही नशीब फुटतो, पण ऑटो नाही भेटला विहीनबाई साठी. अन पायदळ निघा नवीन बाई, इथं कैला जायचं काम नाही. अहो पायदळ निघा नवीन बाई, इथं कैला जायचं काम नाही, इथं कैला जायचं काम नाही, इथं कैला जायचं काम नाही. अन पावली टाका ना इन बाई, इथं कैला जायचं काम नाही. अहो पावली टाका ना इन बाई, इथं कैला जायचं काम नाही. हो.